आज आपल्या समवेत आहेत सुप्रसिद्ध अभिनेते nanapatekar आणि आज एका वेगळ्या पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आपल्याला पाहायला मिळतोय. गीतकार म्हणून ते आपल्यासमोर येतात. nanapatekar, तुमचं स्वागत आहे. आणि खरोखरच तुम्ही ज्या कवितांबद्दलची आता आम्ही एवी बघितली ती एवी खूप आवडली, पण मुळात उचंबळून आलेल्या भावनांचा उत्स्फूर्त आविष्कार म्हणजे कविता असं आपण म्हणतो. तर तुम्हाला नेमकी कविता कशी सुचली त्याबद्दल तुमच्याकडनं जाणून घ्यायला.
नाही, मग शेतावर असताना काय होतं, समोर तर सगळी ही चित्र दिसत असतात, ती चित्र मग शब्दबद्ध करायची. मला छंदबद्ध लिहिता येत नाही, म्हणजे मी लिहायचो नाही, मी मुक्त छंदामध्ये लिहितो काही काही. मनामध्ये कुठलीही गोष्ट आली की ती लिहून टाकायची, पेपरवर काढायची, ही सवय आहे पहिल्यापासूनची. ती एकदा कागदावर उतरली की निचरा होतो, नाही तर मग ते त्रास देत राहतं सारखं. आणि मग त्या प्रत्येक वेगवेगळ्या प्रतिमा समोर असतात त्या. त्यावेळी काही वेळ तुमची मानसिक अवस्था अशी असते, काही वेळ तुमचं काहीतरी हरवतं, काहीतरी गवसतं, त्याच्यामधून मग ते आपण लिहितो ते आणि मग त्याचं गाणं होऊन जातं. मला माहिती नाही हे असं खरडलेलं त्याची गाणी होतील, पण तीच ज्यावेळी गाणी होऊन येतात त्यावेळी कळत नाही की हे आपणच लिहिलं आहे का, कारण त्याला काही वेगळाच साज असतो ना, मग तो आवाज असतो, ती चाल असते. तर त्यामुळे मला गंमतच वाटतंय सगळी.
तीन जी गाणी आहेत संगीतकार निलेश मोरेंनी स्वरबद्ध केलेत, vaishalisamant, rahuldeshpande, Swapnil Bandodkar यांनी गायलेत. या पिढीबरोबर जुळवून घेताना कसा आनंद मिळतो,
मला काही जुळून घ्यायचं नव्हतं, जुळून त्यांनी घ्यायचं, मला काय जुळून घ्यायचं,
म्हणजे कसं वाटलं नव्या पिढीबरोबर?
काही नाही. निली निलेश हा इतका अप्रतिम त्या शब्दांना इतके छान काहीतरी आकार उकार देतो ना, कमाल कमाल. त्याच्यामध्ये प्रतिभा फार आहे. वैशाली किंवा राहुल काय किंवा स्वप्नील काय, कदाचित एक गाणं शंकर गाणार आहे महादेवन, तर ते कोणाला ते कसं भावतं ते तुम्हाला जे तुम्ही लिहित असताना ज्या पद्धतीनं लिहिलं आहे, जे तुम्हाला भावलं आहे, काही वेळ ते त्या गायकाकडनं येतं किंवा येत नाही, किंवा काही गायक त्याच्याही पुढे जाऊन त्याला अजून एक वेगळा अर्थ देतात. पण तुम्ही एकदा लिहून झाल्यानंतर तिथे फार रेंगाळू नये, तुम्ही तिथून बाजूला व्हायचं. कारण मग ते मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलगी दिली, आता आता तिचं सुखदुःख तिचं तिच्यावर अवलंबून, तसं ते तुम्ही तिथून निराळं व्हायचं. कारण मग तिथे मग हे कोणी गायलं पाहिजे आणि कसं गायलं पाहिजे, तेवढी अक्कल असती तर मी म्युझिक डिरेक्टर नसतो का झालं. तर त्यामुळे ते
अजून काही नवीन गाणी येणार आहेत तुमची?
हा काहीतरी लिहिलं की मी ते निलेशला पाठवतो, मग त्याचा तो गाणं बनवतो. <laughs>
खूप छान. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.